लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 11 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान झाले. झालेल्या मतदानामध्ये दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. राज्यातील मतदानाच्या पहिल्या दोन टप्प्यात 62% पेक्षा जास्त मतदान झाले, तर तिसऱ्या टप्प्यात 54% मतदान झाले. प्रमुख स्पर्धकांमध्ये संपूर्ण देशाचे लक्ष लागलेल्या बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत झाली. एक्झीट पोलनुसार बारामतीमध्ये कोण जिंकत आहे हे आपण पुढे बघणार आहे. तसेच कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे छत्रपती शाहू महाराज, तसेच साताऱ्यात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उदयन राजे भोसले, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांचा समावेश होता. निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार कोल्हापूर मतदारसंघात सर्वाधिक 63% मतदान झाले, तर बारामती मतदारसंघात जिथे राजकीयदृष्ट्या प्रभावशाली पवार कुटुंबातील दोन सदस्यांमध्ये कडाक्याचे भांडण झाले होते, ते सर्वात कमी 47% मतदान झाले. सोलापूरमध्ये मुख्य लढत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे व भाजपचे राम सातपुते या दोन तरुण आमदारांमध्ये चुरशीची लढत बघायला मिळाली. एक्झिट पोलनुसार प्रणिती शिंदे सोलापूरमध्ये आघाडी घेताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे माढा. माढातून रणजितसिंह निंबाळकर भाजपकडून लढत आहेत, तर धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढत आहेत. तर या लढतीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील एक्झिट पोलनुसार विजय होताना आपल्याला दिसत आहेत. पुढची लढत होती उस्मानाबादमध्ये. या ठिकाणी भाजपच्या उमेदवार अर्चना पाटील यांचा सामना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याशी होता. उस्मानाबादमध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर हे आघाडी घेताना आपल्याला बघायला मिळत आहेत एक्झिट पोलनुसार. यापुढची लढत होती लातूर मतदारसंघात. या ठिकाणी भाजपचे सुधाकर शृंगारे यांच्या विरुद्ध काँग्रेसचे शिवाजीराव काळगे हे लढत होते. तर यामध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे आपल्याला आघाडी घेताना बघायला मिळत आहेत. पुढची लढत होती हातकणंगलेमध्ये. या ठिकाणी स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सत्यजित पाटील यांच्या विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने अशी तिरंगी लढत या ठिकाणी होती. तर या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे सत्यजित पाटील निवडून येताना आपल्याला बघायला मिळू शकते. यापुढची लढत होती कोल्हापूरमधून, ज्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे आणि देशाचे लक्ष लागले आहे. या ठिकाणी काँग्रेसने छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी दिली आहे, तर यांच्या विरुद्ध शिंदे गटातील संजय मंडलिक यांची थेट लढत होत होती आणि या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज काँग्रेसकडून विजयी होताना आपल्याला दिसू शकतात कोल्हापूरमधून. तर पुढची लढत होती सांगलीमध्ये. या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील यांच्या विरुद्ध भाजपचे संजय काका पाटील अशी या ठिकाणी लढत होती. तर या ठिकाणी आपल्याला उद्धव ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील विजय होताना आपल्याला दिसत आहेत. तर पुढची लढत होती संपूर्ण देशाचे लक्ष लागलेले बारामती मतदारसंघातून लढत होती सुप्रिया सुळे शरद पवार गटाकडून लढत होत्या, तर सुनेत्रा पवार अजित पवार गटाकडून लढत होत्या. तर या ठिकाणी आपल्याला सुप्रिया सुळे विजय होताना आपल्याला दिसू शकतात. यानंतरची लढत होती साताऱ्यामधून. साताऱ्यामधून भाजपकडून उदयन राजे भोसले यांचा सामना शरद पवार गटातील शशिकांत शिंदे यांच्याशी होताना आपल्याला बघायला मिळाला. या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे आपल्याला विजय होताना बघायला मिळू शकतो. पुढचा सामना होता रायगडमध्ये. या ठिकाणी शरद पवार गटाचे सुनील तटकरे यांची लढत शिंदे गटातील आनंद गीते यांच्याशी आपल्याला झालेली बघायला मिळाली.
या ठिकाणी शरद पवार गटातील सुनील तटकरे विजय होताना आपल्याला दिसत आहे. पुढची लढत आहे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये. या ठिकाणी भाजपचे नेते नारायण राणे यांच्या विरुद्ध विनायक राऊत, उद्धव ठाकरे गट अशी लढत झालेली आपल्याला बघायला मिळाली आणि या ठिकाणी विनायक राऊत आपल्याला विजय होताना दिसत आहेत.